मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?
ओम साईराम. आजचा दिवस तिसरा. आपण नवीन ब्लॉगला सुरुवात करता होता. तो ब्लॉग आपला पडले, जाऊन बघा. पहिल्या दिवसा आणि दुसऱ्या दिवसाचा पडले. आता ह्यो तिसऱ्या दिवसाचा ब्लॉग आहे. सकाळ सकाळ चालायला सुरुवात केली. पासण्या फुगल्या सकाळीच. काय सांगू तुम्हाला, दम लागायला लागला, कारण की पालखी लय पुढे गेले ना, आम्ही लय मागे आहो. बघू आता पाच पाच चालायला लागेल. सकाळची रनिंग लय फास्ट असतं बाबा. तर गाईज आता आपले साई बंधू भेटलेत आपल्याला, आपलेच पालखीतले आहेत, पापडीच्या बाऱ्याचे आहेत. दादा कसं वाटतं चालून?
एक नंबर वाटतो. सकाळचा प्रवास तर एक नंबर वाटतो, पण ऊन पडल्यानंतर थोडी हालत बेकार होते आणि पावसाने तर वाटच लावून टाकले.
हा बघ ना पाऊस, बघ ना चिखल, बघ ना चिखल. पावसामुळे सगळ्यांना त्रास होतो चालायला, पण आपल्या पालखीने सगळी व्यवस्था तशी करून ठेवले. सगळ्यांना जमल तेवढ्या पिशव्या किंवा रेनकोट दिले आहेत. धन्यवाद पालखीवाल्यांचा. साईराम. तर आता पालखी थांबली इथं नाश्ता करायला. लय लवकर आले, पहिल्यांदा एवढे लवकर पालखी आले. दोन स्टॉप असतात ते पण नाही घेतलं, डायरेक्ट पालखी नाश्त्याच्या इथं आले थांबायला. आता मस्त आराम करू, नाश्ता पण लगेच काय झाला नाही. नंतर मिसल आहे ना, मिसल व ताव मारू. त्याला सुरुवात झाली नाश्त्याला, मिसल आहे ना. इकडं सगळ्या मागची नाही येऊन दीपक दानी इकडं नाश्त्याची सुरुवात पण केली ना. आम्ही हाय गाईजच करताव कधी बसूनच. इथं जेवणाचा डिस्कस चालू आहे, काहीतरी महत्वाची चर्चा आहे. विशालदा बोलतोय चर्चा चालू आहे महत्वाची. तर आपलं साई बंधू बघा जाम सहकार्य करता, पाय दुखतं म्हणून मला मिसल विसल सगळा घेऊन आले, पावा सकट पाणी बिनी असं असं लागतात आपलं साई सेवक. एक नंबर. ब्लॉग बनवायचा नाही थांबला पाहिजे, पाय चालती गेली तरी चालेल, रुतबा कमी झाला पाहिजे आपला. मग मटणार की लागतं याला, मटणाची ते आठवण आली. तर गाईज आता आपण निघले आहो, नाश्ता बिस्ता केला, आराम केला मस्त. आता निघले आहो ना. इथनं आठ किलोमीटर वर दर्गा आहे, तिथं आपला दुपारचा जेवण आहे. जाम दमले जरा, पाय लचाकले, त्यामुळं आस्ते आस्ते चालतं, पण आले बरेच पास आले. बघू आता पहिले झेंड्यावर जायला लागेल. ओम साईराम. तर आता पालखीने थोडा विश्रांती घेतली, कारण की पाऊस आले. मस्त पालखीला कवर बिवर घातले बघा, सगळी थांबले. जरासा पाऊस आले, आराम करू. आता काय इथून एक दोन किलोमीटर वय, मग तिथं जाऊन काय झोपाचे जेवून. आई आता आपण पोहोचलो दर्ग्याच्या इथं. जय पीर बाबाचे दर्गा, जय. कस कळमस गाव आहे, तिथं पीरबाबाची दर्गा आहे ना, तिथं आपण आता पोहोचले आहो. सगळ्यां पहिले आले, मस्त पहिला झेंडा पण आला पुढं. तर जरासा आराम करायला भेटेल. पालखी एकदम मस्त लय लवकरच आले यावर्षी, डायरेक्ट सव्वा अकराला टच.
आई आता आलतो यात आल्यावर मस्त कपडे बिपडे धुवायला. आता कपडे धुताव जरासं, स्वतःच स्वतःला करायला लागतं ना सगळं आपला. काय आता काय आपल्या वाटी काही कोण करायला नाही, घालाच्या बोललो आपल्याला करण्याचे सगळं. बाई नुसता रागडा रगड करतोय. बघा मस्त अंग बिंग धुवायला चाला आहे. या ताल्यानी माझी वाट लावलेली गेल्या वर्षी, पण या वर्षी नाही, आमची जिरली या वर्षी. हे बघा गाईज कसा कपर धुतोय, लपवतो कपर लपवतो. अरे लपवू नको. जेवायला बसल्या होता मस्त जेवायला घेतले. दादानी नुसती भाकरच घेतली. दादा बोलता नुसती आता भाकरच खाऊ पहिले, नंतर भात, नंतर काय आहे त्या बघू बोलतो भात बीत. बाईनी दोन्ही घेतले आणि मला ना भाकर नको, दुपारी भाकर नको. गुलाबजामुन भेटले. ए चेंज नको करू भाई, चिटिंग आहे चिटिंग आहे. याने काय घेतले काय समजत नाही. भात घेतले पाका ना भाकर पण आहे. काही तिथं परत्याची फॅमिली आले, परत्याचा मामा पण आले ना, परत्याचे पप्पा पण आले. हे बच्चू भाई बघा ऐकत नाही नुसता असत लाजत भाई लाजत. यो भाई भाचीला घेऊन राहिले, भाची लय जीव आहे.
बाबा की साई बाबा की वंदे मातरम, वंदे साई बाबा की जय.
तर इकडं प्रेम बघा साई सेवकांचा, साई बंधूंचा, खांद्यावर घेऊन डायरेक्ट. चांगली गोष्ट आहे, असाच प्रेम ठेवा. आई आता पालखी निघले इथून, जाम टाइम झाले, जरा मागे राहिलो कारण की प्रथमेश संची फॅमिली आलती, त्यामुळे जरा थांबलो ते जाईस्तवर. आता पालखी निघले, जाऊ आता पटापट पुढं, आपण मागे येवलोय.
जे पाणीवाले मामा बघा, आपला ब्लॉगर जिरले पाहिजे, जिरले चप्पल बिप्पल हातान.
तुला पण पाणी.
साईराम साईराम चॉकलेट
सायरन चॉकलेट आता उद्यापासून चालू होती.
हम्म.
मस्त दोन प्लेट आणल्या आणि एक प्लेट एक्स्ट्रा आणली. मला वाटलं भाई नाही नाही भाईने आणलीच नव्हती, दोन प्लेट आणल्या, मग आता दोन्ही रट्टवतो मस्त. साईराम आता पालखी थांबले, लय चाललो आपण चाललो ना. आता पालखी थांबले मस्त नाश्त्याला वडापाव आहे, मस्त भजीपाव आहेत का वडापाव आहेत का माहित नाही, खायचं काम करता.
अरे भजीपाव आहे.
भजीपाव आहेत भजीपाव, कांदा भजी हे मस्त आता खाऊ.
अरे भजीपाव, कांदा भजी.
मग काय ते बघू, जरा आराम करू. हे पदयात्री जे सेवेकरी आहेत सगळे ते त्यांना मदत करतात बघा कांदा वगैरे कापून. तर धन्यवाद दादा, अशी त्यांना पण सेवा करा, म्हणजे समोरच्या पाहुण्यांना सुद्धा आपला आपल्या पदयात्रेचा सहकार्य लाभल्यावर बरा वाटतं.
तर उदय दादा काय सांगाल तुम्ही आता या काय भजीपाव आपल्याला भेटला त्याच्याबद्दल?
हा, त्याच्यामध्ये आपण हजार रुपये दिले पावाना आणि आपल्या शेटकडून अजून पंधरा हजार रुपये बाकी आहेत. पाहिजे तेवढा आपल्याला नाश्ता संध्याकाळचा फ्री आहे.
धन्यवाद दादा, असंच सहकार्य करत राहा. दादा काय सांगशील या आपल्या भजी
ओम साईराम. आपली आता पदयात्री जितका पण आनंद होणार तितका आपल्याला आनंद होतोय. आज आपली सोय आणि प्रत्येक पदयात्री पदा परत पदयात्री आणि मंडळ हे सगळ्यांच्या पाठीचे, काय कमी पडला नाही. एवढ्या पावसात मुलं चालतात आणि ते खातात, त्याचा आम्हाला अभिमान आहे आणि अभिमान राहील.
साई बाबा की, साई बाबा की.
आजच्या नाश्त्याची जी व्यवस्था केली दा, दादांनी केली. दादा आपलं नाव काय? हा, आपण कुठले दादा? नावडे. नावडे नावड्यावरून दादा आलेत आणि आपल्याला आपल्या पालखीच्या जे आपले सगळे पदयात्री आहेत त्यांना आपल्या नाश्त्याची व्यवस्था केली. भजी पाव अशी नाश्त्याची व्यवस्था होती आजची. दादा काय सांगाल जरा सांगा.
माझा नाव बालू, फक्त पीठ मळून द्यायचा काम आहे माझा.
धन्य धन्यवाद तरी पण तुम्ही एवढी व्यवस्था केली.
आता सगळ्यांना दिल्या आनंद झालाय, सगळे पोरा खुश झाले नाश्ता दिल्याबद्दल आम्ही.
दादा तुम्हाला काय वाटतं अशी सेवा करून कसं वाटतं?
मला तर खूप चांगलं वाटतंय.
अजून काय सांगू शकाल पदयात्रेबद्दल आपल्या?
पदयात्री तर आमची बऱ्याच वर्षापासून निघते, जवळजवळ आता सोळावं वर्ष आहे.
धन्यवाद दादा. टेस्ट कशी वाटली तुम्हाला भजीपावची? तर धन्यवाद सर्वांना. आपल्या पदयात्रे जे आहेत सगळे त्यांना आपण भजीपाव दिली त्याबद्दल आपला मनापासून धन्यवाद. मस्त होती भजीपाव. साईराम. तर आता आपण निघलो मस्त नाश्ता बिष्टा करून ना झेंडा घेऊन पाहिला. आता कसा पुरं आहे ना, टेन्शन नाही चालाविलाचा. जय श्रीराम. नाही आता रस्ता आहे ना, रस्ता काय सांगू तुम्हाला, असा जाऊन त्या डोंगराच्या तिकडून तसा आहे. आता बनवा बनवणारा काय आता आता सरळ नाही बनवू शकत. शॉर्टकट दिल्याचा पटक्यान गेले तो वाकरा तिकडा जाऊन डोंगरावशी फिरून रस्ता आहे. काय बोलायचा आता यांना. साईराम. तर आम्ही पालखीच्या जाम मागे होतो कारण की आमच्या जरा गावातली माणसं होती त्यांच्या जवळ थांबलेलो. मग पालखी पुढे गेली तर येता येता आम्हाला आमचा मित्र भेटला जो आमच्या दिवसभर होता चालत पाठी. त्याला म्हणजे पायामुळं पहिला वर्ष आहे त्यामुळं पायाचा त्रास झाला, तो मागे राहिला. तर आम्ही त्याला आता मदत करतो, म्हणजे असा आपले साई सेवक असं मदत करतात ना त्या पद्धतीने आपण पण मदत करतो, कारण की आपले पण पहिल्या वर्षाला लोकांनी मदत केलेली असतं, त्यामुळे आपण पण दुसऱ्याला विसरायचं नसतं. त्याच हेतूने आपण पण मदत करतो. आता ठिकाणावर पोहोचू, वस्तीच्या ठिकाणावर. दमले आम्ही पण, पण तरी पण त्याला नेऊच आम्ही फिक्स. ओम साईराम. तर आता इथं पालखी थांबले, मस्त चहा बी पिऊ आपण आता.
आराम करू जरासा. लय पोरं आल्या हो. सगळी गँग आपली. लवकरच पोरं आले आता, डीजे बीजे वाजल, मस्त नाचतील पोरा. जरा आराम करू. साई बाबा रे मावर, बाबा रे मावर, साई बाबा रे मावर, तुझ्या भक्ती चंद्रभागा, भाव पुंडलिक नागा, पुंडलिक नागा, भाव पुंडलिक नागा, अवघे जन करा बाबाची वंदन, साईची वंदन करा बाबाची वंदन, ब्रह्माने बाबा साई धाव पाव माझे आई, धाव माझे आई, धाव पाव. तर घेतला जेवाला वारून, त्याच्यानं आपल्याला जेवायला आले वांग्याची भाजी, म्हणजे लय फेवरेट वांग्याची भाजी मनापासून. पुष्पराज आज अजिबात आवडत नाही.
The next day.
ओम साईराम, साईमय सकाळ सर्वांना. आपण अ, दुसऱ्या दिवसाचा आता म्हणजे टोटल आपला चौथा दिवस आहे आजचा. चौथ्या दिवसाला सुरुवात केली आपण चालाला. ना पालखी एवढी पुढे गेले, तीन चार किलोमीटर पुढे तरी असेल पालखी पालखी शंभर टक्के. ना आम्ही बॅगा बिगा ठेवत होतो गाडीन, म्हणून टाइम झाला. लय पास आल्या तरी लय दम लागले, काय सांगू तुम्हाला, फासण्या फुगल्यान. पण आम्ही पहिल्या झेंड्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न करू, जामत्या पोरांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करूच आम्ही शंभर टक्के. आता सध्या कसारा घाटाच्या खाली येऊ, बघू जेवढा जमल तेवढा पास जाऊ. व्ह्यू बघा लय भारी आहे, मौसम आहे मस्त ना, ना पाऊस नसताना. दोघाही पण हनुमानगिरी टाकले, लय फास्ट चालतात, त्यांच्या मागे मागे मी चालतो. लय भारी व्ह्यू आहे घाटाचा. अजून काय घाट चालू नाही झाला तरी पण बरा वाटतं चालायला, लय भारी. साईराम. ते इथं पालखी थांबले मस्तपैकी. आता इथं सगळे फोटो शूट करतात, फोटो बिटो काढून घेतात, म्हणजे कसा व्ह्यू आहे ना भारी. हॉटेलच्या इथं थांबले, मस्त फोटो बिटो काढून घेता आता, नंतर आराम करता ना मग नाश्ता करून निघता हॉटेलच्या इथं. मस्त वडापाव बिडापाव काहीतरी खाता. जत्रा बघा पोरो, या एक कसाऱ्याची जत्रा. यो बघा बारीक झाले. अरे बाबा इथे अक्काल घालवले आता बालानी. कसाऱ्याची जत्रा आणि स्वस्त जत्रा.
साईराम. तर आता इथं पालखी थांबले, सकाळचा नाश्ता मस्त आता करू. नाही इथं पुढं घाट आहे, आता इथं घाट चालू होईल. घाटावर मस्त आहे की नारळ फोडतील खाली, मग सुरुवात करतील घाट चाराला. पालखीला थांबले, असा मस्त विश्रांती घेतील सगळी. आपण जरा लेट झालो. पालखी आता इथं थांबले, आता घाटाच्या खाली पालखी थांबले, मस्तपैकी नारळ बिरल फोडतील सगळी. मग पालखी घाट रस्त्याला लागल.
विगर, मुरबी, पेठाले, कोलवाडे, पापडीचा वाडा, चिंद्रन, बामाले, मोरबा, चितलास, उसाटणे, कलंबोले, नावडा कॉलनी, खोनी, काबोले, रोडपाले, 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 गिरवला, गिरवले, गिरवले, गिरवला, कलवा, कलवे, पालेखुर्द, पालेखुर्द, बुर्दुल, फेर्रा, फेर्रा, आंबा.
काहीच आपला स्टॉप आलेला आहे. आता पहिले स्टार्टिंगला आपणच आलो, आता अशी ह्यो कापाला घेतले. फला आहेत मस्त, आता फला खाऊ. बरं आला पहिले झालो, आराम करायला भेटेल जरासा. कलिंगड मस्त कलिंगड खाऊ आता, कलिंगड कलिंगाड खाऊ, कलिंगाड. साईराम. आता पहिला झेंडा घेतले ना, घाटाला सुरुवात झाली. प्रथमेश भाईनी झेंडा घेतले, बोलता आपण पहिले झेंडा घेऊन जाऊ. पालखी पण आपल्या मागच आहे, पालखी आता फासच जाईल, कारण की घाटाने बोलले हो रफ्तार करायला पाहिजे, म्हणून पाच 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 चालल्या. एक दोन ठिकाणी स्टॉप होईल झाला तर. घाटनदेवीला आपलं दुपारी जेवायचं ठिकाण असतं, तिथंच भेटू आता आपण. मधून स्टॉप होईल तिथं पण थांबू जरासा, कारण की फास्ट पालखी चालले बोललो. साला बिला आहे बघा कशा चाटून पुसून खात. दुसरा घे आहेत, काय घाई नाही. इकडे विशालला खात मोसम बी मस्त सोलून. वाघ बघा, वाघाने आता रेकॉर्ड केले, शेंगत घे सगळ्या पुरं आले. अरे बाबा चाकू बिकू कारले, एक टरबूज आणि एक कलिंगर, काय बोलतो खरबूज टरबूज, एक कलिंगर. आता वाघ मस्त बसल, अर्धा एक तास बसल ना खाईल.
शेंगते की व्ह्यू बघा कसा आहे, एकदम टकाटक टक टक देख वृक्षावरिया भारी आहे. इकडं रेल्वेचा पूल आहे, भारी आहे तो पण मस्त. लय आमचे चालत आले आता, लय मोठा टर्न आहे, बघू शकता ना. आपले वाटी पोरा पण आहेत आपली, आपला गाईज लोक भाई बंधू भाई बंधू.
कसारा घाटात अवघड वाट, घाटन देवीची भक्तान साथ, आई माऊलीचा आशीर्वाद घेऊन शिर्डीला जाईन पायी पायी. लाड लाड करून मला नेला शिर्डीला, साईनी नेला शिर्डी.
फायनली आता पोहोचलो सगळ्यांच्या पुरं. एवढा बरा वाटले ना, माग तर कोण दिसत नाही, सगळ्यांचे पुरं आले डायरेक्ट फर्स्ट. हे बघा घाटन देवीचा मंदिर आणि सगळ्यांचे पुरं आले होता, लय बरा वाटला. काही तिथे मस्त जेवायला बनवायचा चालू आहे, बहुतेक जेवायला अर्ध झाले इथं चालू आहे. आता मामा जेवायला बनवतात, आपले सेवेकरी आहेत सगळे साई सेवेकरी, मस्त जेवायला बनवतात. एक नंबर जेवायला असतो. तुम्ही कधी आला तर पालखीचा जेवायला एकदा जेवून बघा, नक्की या.
शेव एकदम भारी खीर बनवतात प्रीतम म्हात्रे मंडळाचे सदस्य अजून सदस्य. तर दरवर्षाप्रमाणे इथे खीर असते, उत्तम खीर होते. त्यासाठी स्पेशल खीरसाठी
बोलवलं
बोलवलं आहे.
कारेगीर
बोलवलं नाही तर आलं पण नाही.
साईराम.
साईराम साईमय दुपार. आता मस्तपैकी आपण पालखी निघालेली आहे घाटन देवीवरून आणि माग धुका बघा, आता पाऊस पडून गेला ना या साईडला, कसा लगेच धुका बिका पटक्यान येतं. पाऊस पडले म्हणून धुका बघा समोरचा, म्हणजे असा जास्ती लांबचा दिसत नाही, काय जवळ आलेली गाडी वेडीच दिसत. काही अक्षता भाई आम्हाला अचानक भेट दिले. इकडे बघा सुरतदा, सुरतदा पण आले ना, अक्षताने अचानक भेट दिले. ओम साईराम दादा. बघा डायरेक्ट पहिला झेंडा ना आता हातान फिक्स दहा किलोमीटर बारा किलोमीटर बोलतो जाऊ. मॅगडी आहे पुढं, मग काय आहे बघू बोलत. धुका बघा एक नंबर वाटत, असं वाटतं सकाळ सकाळ चालता. काही गेल्या वर्षीचा आपल्याला फुटबॉल लागले ना, फुटबॉलला मॅगडी आहे. गेल्या वर्षी पण आपण आलतो इथं, तुम्हाला आठवत असेल गेल्या वर्षी तुमचं, तुम्ही गेल्या वर्षीचा ब्लॉग तुम्ही बघितले असतील तर. आता गर्दी आहे पकी, बघू जागा भेटत का काय येतं काय समज नाही. यो चाचा सगळ्या का असतो तो. तर गाईज प्रथमेशनी मागवले ब्राउनी, बोलतो सगळी आपण ब्राउनी खाऊ, कारण की पुढं काहीतरी नाश्ता आहे, सूप असतं. आता यावर्षी काय येतं काय ना माहित नाही, म्हणून बघू काय आता इथं खाऊ जरासा आल्यावर का. गाईज आता घेतले पार्सल सगळा, बाईनी पण घेतले हातान खायला, बोलता हातान खाऊ, काहीच काही जाऊ सगळी बोलतान, कारण की पुढं लगेच स्टॉप आहे म्हणून कमी घेतला. सगळी मॅगडीचाच खायला बसल्या पोरा, अजून सूप प्यायचे बाई बोलते. चला तर आता आपण पालखीच्या लय पुरं आल्यावर आता पालखी येईलच. आम्ही झेंडा घेतला पहिला ना आलो. आपला स्टॉप काय आता पार झालं, नाचते असते बोलले हो. येऊन आराम करता आता. पोरा बोलतान झेंडा पोराही घेतला म्हणजे मी पुरं त्यांच्या झेंड्याचे पण पुरं. पोरा बोलतान चुकीचा बोलतो तू म्हणून. मग आता पालखी येईल, जरासा आराम करताव.
शर्ट घातले, अरे
आपला स्टॉप आलेला आहे आणि गेल्या वर्षी प्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्याला सूप आहे. हा व्हेज व्हेज मंचाव सूप, गरमा गरम एकदम
मस्त सूप आहे,
टेस्टी आहे,
टेस्टी आहे एकदम.
व्हेज म्हणजे सूप बनवणारे आहे ना, टेस्ट एकदम प्रीतम म्हात्रे, प्रीतम म्हात्र्यांनी बनवलेला आहे आणि ही टेस्ट आहे अप्रतिम टेस्ट आहे, अप्रतिम.
स्वतः दादा बोलला लय भारी लागते, म्हणजे पोरांना एकदम खायला काही टेन्शन नाही.
एखाद्या चायनीज वाल्याला लाजावेल असा हा सूप आहे, एक नंबर. प्रीतम भाई,
प्रीतम दादांचा धन्यवाद, एक नंबर सूप आहे.
तुमचे पण धन्यवाद. एक नंबर.
ओम साईराम.
मी दोन ग्लास पिले,
दोन गालास पिले, एक नंबर. मस्त आता सगळे सूप घेतले. हा तुझ्यावर पण दया दाखवतो, ये इथं बसायला. मस्त सूप प्याता होता, पावसाचा पाणी सूप मध्ये.
जादू.
ओम साईराम. तर आता आपली पालखी घोटी या ठिकाणी वसली आपली, तिथं पोहोचले, आत्ताच पोहोचली. बॅगा बिगा सगळे लावल्या, आता आरती पण चालू होईल. तुम्हाला दाखवतो इकडे बघा, सगळी एकदम पद्धतशीर बॅगा बिगा लावून जागा जी म्हटले. आता आपण आरतीला जाऊ, आरती करून घेऊ पहिले ना, मग काय ते बघू.
आपल्या पदयात्रेस भेट घेण्या भेट देण्यासाठी नावड्या गावचे आपले दिनेश खानावकर आणि त्यांच्यासोबत ॲडव्होकेट पवन भोईर पडघ्याचे हे आलेले आहेत. दरवर्षाप्रमाणे यावर्षी ते त्यांनी आपल्या पदयात्रेत मदत केलेली आहे. तर मी आपल्या मंडळाचे उपाध्यक्ष सचिन पाटील यांना विनंती करतो की दिनेश खानावकर यांचं स्वागत करायचं आहे. तसेच करायचं आहे.
मी निघालो, तुम्ही येता का माझ्या साईला भेटाया?